नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या या छोट्याशा भागात मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण हे इतकं मस्त क्रीमी असं काय बनवलेलं आहे तर अगदी बाजारात मिळतं पण ते अजिबात हेल्दी नसतं. तशा गोष्टी आज यावेळेला आपण या आठवड्यात घरी करतो आहे. तर आपला सॉस झाला, एक मस्त चटणी पण दाखवली आणि आज हे मी करते आहे प्रोटीन पॅक मस्तपैकी व्हेज मेयोनीज करतो आहे आपण. हे मुलांना तर भारी आवडतं, मोठ्यांनाही आवडतं, पण हेल्दी कसं करायचं त्याचा हा प्रकार आहे. तर हे 20-25 मी काजू घेतले, साधारण गरम पाण्यात 1 तास भिजत घातले, थोडंसं पनीर घेतलं अर्धा कप, लिंबू, थोडंसं 2-3 लसणाच्या पाकळ्या, ऑलिव्ह ऑइल, मीठ आणि मिरेपूड. बस इतकं साधंसं आपल्याला सामान आणि साहित्य लागणार आहे आणि अगदी 5 मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर आपण हे जे भिजवलेले काजू आहे ते आपण 1 तास साधारण गरम पाण्यात भिजवलेले आहे. गरम पाण्यात भिजवायचे नसेल तर थोडं जास्त वेळ भिजवावं लागेल तुम्हाला, इतकंच 20-25 घेतलेले आहेत ते आपल्याला घालायचे मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं अर्धा कप पनीर, साधारण 20-25 ग्राम इतकं हे पनीर असेल. तुम्ही कुठलंही पनीर वापरू शकता, घरचं वापरलं तर जास्त उत्तम. त्याच्यानंतर 2-3 लसणाच्या पाकळ्या, याचा स्वाद तुम्हाला आवडत नसेल तर एखादा वगैरेच लसूण पाकळी घातली तरीही चालणार आहे. थोडंसं 1/4 टीस्पून इतकं मिरेपूड, 1 टीस्पून इतकं मीठ आणि थोडंसं आपण लिंबू पिळणार आहे, मस्त स्वाद येतो. तुम्ही लिंबाच्या ऐवजी व्हिनेगर पण वापरू शकता जर तुमच्या घरात उपलब्ध असेल तर, आणि नसेल तर लिंबू तर असतंच साधारण, तर ते आपण अर्ध लिंबू याच्यात पिळणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं हे काजू भिजवलेलेच पाणी किंचित घालणार आहे मी, मस्त फ्लोवी कन्सिस्टन्सीला यायला. तुम्ही याच्याऐवजी थोडंसं दूध पण घालू शकता किंचित. आणि हे थोडंसं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल आहे जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो, ते याच्यात घालायचं, म्हणजे याचं शेल्फ लाईफ थोडंसं छान राहतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही बाहेरही 8 दिवसही ठेवू शकता आणि एवढ्या प्रमाणामध्ये एक आठवडा आपल्याला व्यवस्थित पुरतं हे मेयोनीज तुम्ही ब्रेड स्लाइसलाही मुलांना लावून देऊ शकता, सँडविच बनवायला, त्याच्यानंतर कोशिंबिरींमध्ये वापरू शकता, त्याच्यानंतर तुम्ही पराठ्याला लावून देऊ शकता आणि नुसतंही खायला देऊ शकता. एकदम गिल्ट फ्री होऊन तुम्ही हे मेयोनीज मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी वापरू शकता. एकदम मस्त आहे, प्रोटीन रिच आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला नक्कीच ही आवडली असेलच. त्याच्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आपण पुढच्या भागात भेटूया अशाच मस्त रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janijeyadnyakaram.